आज आहे अक्षय तृतीया आणि आज आपलं फ्रिज आलेलं आहे. या ठिकाणी नवीन फ्रिज रिकामा केला, त्यातली सगळी भांडी धुवायला काढलीत. नवीन फ्रिजची सगळी भांडी काढून धुतलीत. हे बघा, या ठिकाणी नवीन फ्रिजची आपण सगळी भांडी काढून साबणाने स्वच्छ धुवून त्यानंतर ती पुसून घेतलेली आहेत. फ्रिज नवीन जरी आपण विकत घेतला असला तरी त्याची भांडी स्वच्छ धुवून त्यानंतरच वापरायची. या फ्रिजची भरपूर भांडी आहेत. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल, पलीकडे पण आहे आणि अजून डायनिंग टेबलवरती सुद्धा आहेत. तर यातले सगळी जी भांडी होती ती काढून ती स्वच्छ धुवून पुसून आतमध्ये लावली आहे आणि छान पूजा केली, त्यानंतर आरती केली. आणि सांगायचं म्हणजे तर नवीन आहे फ्रिज आणि कशासाठी आपण वस्तू धुवायच्या, तर नेहमी वस्तू ह्या धुवूनच वापरायच्या आहेत. चला, छानपैकी आपली आरती झालेली आहे आणि तुम्हाला हा फ्रिज मी दाखवते आता. तर मी तुम्हाला फ्रिज ऑलरेडी दाखवून झालेला आहे जेव्हा आला होता घरात तेव्हा. आणि आता याचे सेन्सर चालू झालेत, मी ते तुम्हाला दाखवते. तर आता फ्रिज छानपैकी थंड झाले 3-4 तासानंतर आणि आता हे सेन्सरसुद्धा चालू झालेत, दाखवते. हे बघा, आपोआप ओपन होतं फ्रिज. तसंच हे पण, हे बघा. तर कसं वाटलं हा फ्रिज नक्की सांगा. आणि आज अक्षय तृतीया निमित्ताने आपल्याकडे ही छान वस्तू आलेली आहे. अरे हे बघ, तर कसं वाटलं तुम्हाला हा फ्रिज नक्कीच सांगा.
ते
आणि एक गोष्ट आता नीलने सांगितली, तर हे फोनला सुद्धा कनेक्ट करू शकतो आपण. काय कनेक्ट करू शकतो?
Fridge.
Fridge. त्याने काय होतं?
लाइटिंग चेंज करू शकते, आईस करू शकते, ऑटोमॅटिक डोअर ओपन करू शकते इथून फोनवरतून.
ये त्यांना सांग.
ऑटो फुल पिक्चर,
हे बघा, हा आला आता, हा सांगतो तुम्हाला.
पॉवर कूल करू शकते, सगळं करू शकते हे फ्रिजचा.
नीट व्यवस्थित सांगा, त्यांना समजेल.
याच्यात अजून दाखवतो फ्रिजपेक्षा. आता हे बघ, पाणी पडते, हे बघ, हे बघ.
<laughs> दिसतं तुम्हाला?
तर हे याचं तुम्ही मोबाईलमध्ये सेटिंग करू शकता आणि मोबाईलमधून काय काय
हे सगळं करू शकते, ऑन करू शकते हे लाईट मागे.
हां, लाईट ऑन करू शकता. अजून
आणि क्यूब आईस कसं बनवायचं, आईस बनवायचं मग ते
आईस बनवायचं आहे तुम्हाला तर त्यावरनं तुम्ही बनवू शकता.
लाइटिंग, साऊंड, हे बघ आवाज पण ओपन करून अलार्म.
लाइटिंग, आवाज चेंज करू शकतो, आवाज पण येतो. आणि आता हे पाण्याचं दाखव त्यांना जरा ट्रायल.
आता पाणीचं झालं ना, आता झालं ना, भरलं ना.
हां हां, भरून झाला. ते तुम्ही पाहिलंच असेल, त्याने दाखवलं तुम्हाला. तर हे पाणी लगेच मगमध्ये भरून झालं आहे.
ते
तर हे बघा, हे पाणी भरलं गेलं मोबाईलमधून, दिसलं मगमधून. हे बघा,
ऑटोमॅटिक आणि फिल्टर करत आहे.
ॲटोमॅटिक फिल्टर करते. चला,
आता बघ, हे आता फिल्टर करते ना ते बघ सगळं.
हां चला, आज अक्षय तृतीया होती. छान श्री भगवान विष्णूंची, लक्ष्मीची पूजा पण केली आणि पुरणपोळी केली.
आता
<laughs> नीलला खूप आवडते पुरणपोळी. आणि एक वर्ष झालं बनवलीच नाही. इंडियातून लास्ट इयर आलो, त्याच्यानंतर बनवलीच नाही. म्हणून हे ना मायक्रोफायबरने पुसायचे. आणि हे सुद्धा मी क्लीन केलं, कशाने दाखवते तुम्हाला. याने हे ग्लास क्लीन केली तर अगदी चमकते. याने चमकायला लागली की नाही, हो ना.
परत
ते सगळे स्क्रॅच वगैरे पण गेले.
आणि असे आपण बोट लावले की लगेच परत, हां, म्हणून असे हे बघा, <laughs>
आला परत. आणि मॅग्नेट्स पण लावू शकत ते.
त्याच्यावर मॅग्नेट लावू शकते. हे बघा, नीलने आता परत हे लावलं. तर हे स्टीलसाठी आहे पॉलिश, Stainless स्टीलची.
Stainless steel.
आणि इथे फ्रीजचं हे पण आहे चित्र, दिसतंय तुम्हाला. तर 2-3 प्रकारचे आहेत माझ्याकडे, अजून दुसरे पण आहे. तर याने हे छान पुसून घेतलं आहे. मायक्रोफायबर जे कापड असतं त्याचा वापर करायचा आणि अगदी छान सॉफ्ट वस्तू वापरायची, नाही तर मग तुमच्या फ्रीजला स्क्रॅचेस जाऊ शकतात.
जाणार आहे, <laughs> जाऊ शकत नाही, जाणार आहे.
<laughs>
आता वरती का द्यायचं सॉसला.
हां, हे बघा, ऐकलं का? स्क्रॅचेस जाणार, जाऊ शकणार नाही, जाणार. <laughs> छान आहे ना? खूप आवडला नीलला फ्रीज.
आणला त्यावेळी सर्व ते दिसत नाहीत आता स्क्रॅचेस म्हणून.
नीलला खूप आवडलं फ्रीज. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा हा व्हिडिओ नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत नक्की शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, असेच अमेरिकेमधील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.